नाशिकमध्ये आदिवासी पार्थिव संघटनेच्या वतीनं जनजागृती मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं पार्थी समाजावर पायी मोर्चा काढणार असल्याचाही इशारा यावेळी देण्यात भारतासह पार्थी समाज विविध भागात पसरला असून समाजातील लाभार्थ्यांना शासनाकडून कोणत्याही सुविधा मिळत नाही समाजातील मुला मुलींसाठी योग्य शिक्षण नोकऱ्या मिळत नाही महिलांवरील होणारा अत्याचार थांबवा तसेच सर्वांनी एकजुट व्हावं यासाठी महाराष्ट्रभर पार्थी समाजातर्फे जनजागृती मेळावे घेतले जात असून या जनजागृती मेळाव्याची मोर्चा काढणार असल्याचा इशाराही आदिवासी पार्थी संघटनेचे मुकेश साळुंके यांनी दिलाय नाशिकच्या राजीवनगर येथील स्प्लेंडर हॉल येथे पार्थी समाजाचा जनजागृती मेळावा संपन्न झालाय यावेळी संपूर्ण भारतातील समाज एकजूट कशा प्रकारे होईल समाजावरील अन्याय कसा थांबवता येईल तसेच शासनाच्या विविध योजनांचा लाभ कसा घेता येईल या विविध मागण्यांबाबत त्यामध्ये वार्तालाप करून जन जनजागृती करण्यात आली समाजाच्या विविध मागण्यांसाठी विदर्भातून मुंबई मंत्रालयावर पायी मोर्चा काढण्यात येणार असून समाजाच्या विविध मागण्या या मोर्चाच्या माध्यमातून मागितल्या जाणार आहेत या मेळाव्यात संघटनेचे अध्यक्ष मुकेश साळुंखे प्रदेश सचिव दीपक सूर्यवंशी महिला आघाडी महासचिव संगीता चव्हाण राज्य संघटक सचिन साळुंके जिल्हाध्यक्ष रमेश साळुंके योगेश चव्हाण विवेक सोनवणे जिल्हा कृषी विभाग भगवान सिंग सोळंके अमोल सूर्यवंशी अर्जुन पवार या मान्यवरांसह मोठ्या संख्येने उपस्थित होते आज नाशिक शहरामध्ये आदिवासी पारधी क्रांती संघटनेच्या माध्यमातून पारधी समाज जनजागृती मेळाव्याचं आयोजन केलेलं आहे आणि या जनजागृती मेळाव्यासाठी संपूर्ण नाशिक जिल्ह्यातून सगळे पदाधिकारी सगळे पारधी समाज बांधव इथे उपस्थित झालेले आहेत आणि या स मेळाव्यानिमित्त आम्ही सर्व समाजासाठी सर्व जनजागृती करणार आहोत आणि समाजासाठी यापुढे आमची वाटचाल काय असेल संघटनेची वाटचाल काय असेल संघटना यापुढे काय या काम करणार आहे तसेच पारधी समाज बांधवांसाठी ज्या योजना आहेत त्या कशा राबवायच्या आणि त्या योजनांचा लाभ कसा घ्यायचा आत्तापर्यंत ज्या योजनांपासून पारधी समाज लांब होता त्या योजना तळागाळापर्यंत पोहोचत नव्हता परंतु आदिवासी पादी संघटनेच्या माध्यमातून या योजना आम्ही त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि यापुढे ही संघटनेचं आमचं काम जोरदार चालू राहणार आहे आणि आमची पूर्ण जी संघटना आहे ती तळागाळापर्यंत पोचून आमच्या संघटनेचे अध्यक्ष माननीय मुकेश भाऊ साळुंके यांनी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात ही संघटना पोहोचवण्याचं काम केलेलं आहे आणि आज त्यांच्या उपस्थितीत हा नाशिकमध्ये पारधी समाज जनजागृती मेळावा संपन्न होत आहे आणि याचा आम्हाला खूप आनंद आहे आणि याच पद्धतीने आम्ही जोरदार आम्ही संघटनेच्या माध्यमातून जोरदार काम करणार आहोत जय हिंद जय महाराष्ट्र आज मुकेश भाऊ संस्थापक अध्यक्ष यांनी जे निर्णय घेतले याबद्दल नाशिक जिल्ह्यातून आम्ही जवळपास हजारोच्या संख्येने रस्त्यावर उतरण्यासाठी तयारी करत आहोत त्याचप्रकारे ज्या समाजाला आमच्या घरकुल योजनेच्या अंतर्गत नाशिक जिल्ह्यामध्ये ज्या ज्या नगरसेवकांना आमदारांना आम्ही आजपर्यंत पत्र दिलेत त्या आमदारांनी आम्हाला कचऱ्यासारखं समजलं त्या पत्र्याला कचऱ्यासारखं समजलं याच्यासाठी आम्ही भाव तेच मोर्चे नाशिकमधल्या प्रत्येक आमदाराच्या दारा पडून वळवण्याची पूर्ण प्रयत्न करत आहोत आदिवासी पारधी क्रांती संघटनेचा प्रदेश महासचिव आज नाशिक शहरामध्ये पारधी समाज जनजागृती मेळावा आयोजित करण्याचा मुख्य उद्देश गेल्या चाळीस ते पन्नास वर्षापासून हा नाशिक शहरात आमचा पारधी समाज बांधव हा मोठ्या प्रमाणात वास्तव्य करत आहे पण विखरलेला पारधी समाज बांधव असताना आज आदिवासी पारधी क्रांती संघटनेच्या वतीने हा सर्व समाज विखरलेला एकजूट होऊन एका छताखाली येऊन या समाजाची चांगल्या पद्धतीने ताकद निर्माण करून समाजाचं अस्तित्व तयार करण्याचं काम ही आमची आदिवासी पारधी क्रांती संघटना करत आहे तसेच आज या आदिवासी विकास विभागाच्या ज्या छोट्या मोठ्या योजना आहे त्या आमच्या सर्वसामान्य गोरगरीब वंचित शोषित पारधी बांधवांना त्या योजनेचा लाभ मिळाला पाहिजे यासाठी ही संघटना काम करते तसेच आदिवासी पारधी बांधव जे वर्षानुवर्षापासून अन्याय अत्याचार चालू आहे त्या अन्याय अत्याचाराला कुठेतरी वाचा फोडली पाहिजे आणि पोलीस प्रशासनाने आमची चांगल्या प्रकारे दखल घेतली पाहिजे त्यामुळे आम्ही सर्व समाज बांधव एकजूट होऊन हा मेळावा आयोजित केला आहे भविष्यामध्ये अशाच पद्धतीने आम्ही मेळावा आयोजित करून आंदोलन मोर्चे उपोषण काढण्याची आम्हाला वेळ आली तरी भविष्यात आम्ही करणार आहोत आज नाशिक इथे आदिवासी पारदी क्रांती संघटनेची आज जनजागृती मेळावा आहे ह्या मेळावा घेण्याचा उद्देश एक असा आहे की आज ह्या पारधी समाज जो आहे ऑल इंडियामध्ये तुम्हाला या पारधी समाज दिसेल वास्तविक महाराष्ट्रामध्ये हा पारधी समाज पूर्णपणे पसरलेला आहे ह्या समाज एका जागेवर स्थायिक नाही आहे आणि ह्या संघटनेचे उद्दिष्ट हे आहे की बाबा ह्या समाजाला एकजूट करून एकत्र आणून समाजाच्या आडी अडचणी दूर करणे उदाहरणार्थ समाजावर आज एवढे मोठमोठे भयान अन्याय अत्याचार होत आहेत की आमच्या लेकीबाडींचे बलात्कार होत आहेत त्यांना न्याय मिळत नाही आहे तसेच शासकीय ज्या लाखो करोड रुपयाच्या ज्या योजना येत आहेत त्या योजनासुद्धा आमच्या लाभार्थ्यापर्यंत पोचत पोचत नाही आहेत अशा दृष्टिकोनने पूर्ण महाराष्ट्रभर आमच्या पारधी समाजावर कोणत्याही प्रकारची अडी अडचणी हो किंवा काही हो, येऊ तर आमचा वाली कोणीच नाही आहे ह्या महाराष्ट्रामध्ये तर त्यासाठी आम्ही जनजागृती मेळावे हे घेण्याचे ठरवलेले आहे आणि संघटनेचं एकच उद्दिष्ट आहे की बाबा आज कधी शासन कधी बोलत असेल की बाबा पारधी समाजाने शिकलं पाहिजे सवरलेलं पाहिजे चांगले उद्योग करायला पाहिजे परंतु शासनाने त्यांच्याकडे चांगल्या दृष्टिकोनने बघण्याची खूप गरज आहे कारण की आज आमचे खूप काही मुलं हे शिकून सवरून आज घरी बसलेले आहेत चांगल्या पदव्या घेऊन घरी बसलेल्या आहेत आज त्या मुलांना ना काही नोकऱ्या आहेत ना काही शासनाचे काही उद्योग आहेत तर त्याच्यामुळे आमची ह्या संघटनेच्या मार्फत एकच एक येक ध्येय आहे किंवा जास्तीत जास्ती, जास्ती आमच्या समाज बांधवापर्यंत ह्या शासकीय योजना पुरावं व तसेच होणाऱ्या अन्य अत्याचारे कुठेतरी थांबावं याच्यासाठी आम्ही पूर्ण महाराष्ट्रभर हे जनजागृती मेळावे घेत आहे आणि ही जी संघटना आहे आदिवासी पारधी क्रांती संघटना ही संघटना आदिवासी पारधी समाजाच्या जेवढ्याही पोड जाती आहेत त्यांची ही एकमेव संघटना आहे आणि आमचा उद्दिष्ट आहे की जोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही तोपर्यंत आता आम्ही शांत बसणार नाही आणि त्याच्यासाठी आम्ही पूर्ण महाराष्ट्रभर हे पारधी समाज पेटून उठणार आहे त्याच्यासाठी आमची पुढची ते दे जे ध्येय आहे जे रूपरेषा आहे तर आमची एक देव देवस्थान आहे आपलं विदर्भामध्ये अवधा तर तिथून आम्ही आमच्या पारधी समाज बांधवाच्या ज्याही आडी अडचणी असतील किंवा होणारे अन्य अत्याचार असतील किंवा आमचे सुशिक्षित बेरोजगार मुलांचे जे प्रश्न असतील ते प्रश्न सर्व हातात घेऊन आम्ही तिथून पायदल मोर्चा या मंत्रालयावर काढणार आहे आणि जोपर्यंत या मागण्या मंत्रालया पुरे, पुरे करत नाही तोपर्यंत आम्ही या मोर्चा मागे घेणार नाही अशी आमची पूर्ण रूपरेषा ठरलेली आहे जय आदिवासी जय भारत स्टार ट्वेंटी फोर फास्ट न्यूज साठी वृत्तसंकलन विभाग नाशिक